मंगळवार दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे सकाळी 3 ते 5च्या दरम्यान वर्हा येथील रोशन विनोद बद्रे यांचे किराणा दुकानातील 800 रोख तर चिल्लर माल 1000 ते 12,000 रुपये यांचा माल चोरट्यांनी नेला. दुसरी घटना त्याच रात्री गणेश रामचंद्र रावेकर यांच्या घरी चोरट्यांनी मोर्चा वळवला. त्यांच्या घराची साखळी काढून त्यांच्या घराची सोन्याची नथ, सोन्याचा गट्टू, चांदीचा तोरडा असा जवळपास 20,000 ते 25 हजारांचा माल चोरट्यांनी नेला. गणेश रावेकर हे बालाजीला दर्शनासाठी गेले आहेत. त्यांच्या घरी पत्नी, मुलगी, मुलगा घरी होते.
गणेश रामचंद्रजी रावेकर यांच्याकडे काल 3-3:30च्या दरम्यान चोरी झालेली आहे. तर एक नथ आणि पैजब.
म्हणजे सोन्याचे भांडे,
सोन्याचे भांडे, दागिने आणि एक गट्टू म्हणून होता 5-6 हजाराचा, तो पण गेला आहे आणि 12,000 रुपये रक्कम होती.
बरं, हे आले रात्रीला, मध्यरात्रीमध्ये, हे पहाटे आले?
हे आले 3-3:30च्या दरम्यान.
पोलीस प्रशासनाने त्यांना तात्काळ अटक करून सामान्य जनतेंना विश्वासात घ्यावं आणि जवळपास हे गाव 10 ते 12 हजार लोकवस्तीचं असून इथे काही प्रतिष्ठित नागरिक, काही व्यावसायिक, काही व्यापारी हे राहतात. कोणी <clears throat> कामानिमित्त बाहेरगावी जाते आणि असंच हे रावेकर कुटुंब बालाजीच्या दर्शनासाठी गेलेलं आहे. त्यांच्या घरी कोणीच नव्हतं. त्यांनी कुलपं लावून ते बाजूला त्यांचा भाऊ राहतो, त्यांनाही सुद्धा माहीत नाही पडलं. 3 ते 4च्या दरम्यान त्यांनी पूर्ण घर साफ केलं. आता किती अंदाज काय आहे, कसा आहे, हे त्यांच्या भावांनी पाहिलं आणि त्यांना एक तुटपुंजीच माहिती मिळाली. ते आल्यानंतर ते कळेल त्यांच्या घरचं काय काय गेलं, काय काय नाही गेलं. आणि घोट्याला पण तसंच झालं. आणि अशी माहिती समोर आली की अंजनसिंगीला पण सुद्धा झालेली आहे. अंजनसिंगीचं मला माहिती नाही. अशोकनगरला, अंजनसिंगीमध्ये अशोकनगर आहे, हे सुद्धा रोडवरचंच गाव आहे. अशा ठिकाणी जर अशा चोऱ्या वाढत चालल्या तर यांना
दखल घेण्यात यावी.
पोलीस प्रशासनाने याच्यावर दखल घेण्यात यावी, ही माझी नम्र विनंती आहे. नम्र विनंती आहे.
त्याच रात्री घोटा येथील पानटपरी फोडण्यात आली. निलेश सुरेश रताळे यांच्या पानटपरीमधून रोख रक्कम जवळपास 1000 रुपये व काही चिल्लर माल चोरट्यांनी नेला. ह्या परिसरात चोरीचे प्रमाण वाढत चालले आहे. पुढील तपास कुरा पोलीस स्टेशनचे ठाणेदार साहेब यांच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर अनुप वाकडे यांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळी जाऊन महिला पोलीस हवालदार सपना निरमुळे, पोलीस शिपाई अक्षय विरगट हे पुढील तपास करीत आहेत.